Audio Jungle.
नमस्कार, लक्षर वार्ता चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी किरण जाधव. तेल्हारा येथे शिवसेना कार्यकर्त्यांनी टावर चौक ते संत तुकाराम चौक पर्यंत बेताल वक्तव्य करणाऱ्या दानवेंची काढली गाढव धिंड. जिल्हा प्रतिनिधी अकोला संघपाल गवारगुरू यांनी दिलेली सविस्तर माहिती. तालुक्यातील तेल्हारा येथे टावर चौक ते संत तुकाराम चौक पर्यंत बेताल वक्तव्य करणाऱ्या दानवेची गाढव धिंड काढण्यात आली व तसेच दानवेला दानव म्हणून त्यांना चपलांचा हार घालून क्रूर शब्दात वक्तव्य करणारा दानवेला दानव म्हणून शिवसेना कार्यकर्त्यांनी केला त्याचा जाहीर निषेध. शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार अर्पण केलं व त्यानंतर दानवे न केलेल्या या बेताल वक्तव्यामुळे त्याचा जाहीर निषेध करत दानवे हा खरं तर दानवे नसून दानव आहे, म्हणजेच गाढव, असे सडेतोड वक्तव्य केले. भाजपाच्या खासदाराचा तीव्र निषेध करत आणि शेतकऱ्यांच्या न्याय हक्काच्या आंदोलनात जाहीर पाठिंबा दाखवत शेतकऱ्यांना समर्थन दाखविले व दानवेचा जाहीर निषेध व चपलांचा हार घालून तीव्र संताप व्यक्त करण्यात आला.
जाहीर निषेध, जाहीर निषेध. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. भारत माता की जय. मुर्दाबाद, मुर्दाबाद.
त्यावेळेस तेल्हारा तालुक्यातील शिवसेनेचे पदाधिकारी व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Audio Jungle.